कर्डीले ताब्यात, हॉटेलवर करत होता वेश्य व्यवसाय, तीन महिलांची सुटका. पोलिसांनी अहिल्यानगरमध्ये हॉटेलवर सुरू असणाऱ्या वेश्य व्यवसायाचा पर्दाफाश केला असून या प्रकरणी अक्षय अनिल कर्डिले यास ताब्यात घेतले. या तीन महिलांची सुटका करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने खंडाळा येथील हॉटेल राजयोग येथे सुरू असलेल्या वेश्य व्यवसायावर छापा टाकून दोघांना पकडले असून तीन महिलांची सुटका करण्यात आली आहे. या प्रकरणी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अक्षय अनिल कर्डिले, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार खंडाळा, हा हॉटेल राजयोगमध्ये महिलांवर कुंटणखाना चालवत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली होती. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने बनावट ग्राहक पाठवून वेश्या व्यवसाय सुरू असल्याची खात्री घेतली. त्यानंतर पंचासमक्ष छापा टाकण्यात आला. कारवाई दरम्यान नारायण ठाण प्रसाद भटराई याला ताब्यात घेतले. हॉटेलमधील तपासणीत तीन महिलांची सुटका करण्यात आली. त्यांनी अक्षय कर्डिले याने वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडल्याचे सांगितले. या कारवाईत अक्षय कर्डिले यालाही ताब्यात घेण्यात आले.